नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला ज्योतिर्लिंग कृषी केंद्र मालक. आता सुरू हंगाम ऊस लागवड सुरू झाले आहे. त्यासाठी तुम्हाला लागवडीपूर्वीची मशागतीची संपूर्ण प्रोसिजर सांगणार आहे. स्वतः मी कृषी दुकान मालक आहे व माझा स्वतःचा सहा एकर एक ते झिरो दोन ऊस आहे, जी मी माझ्या शेतात मशागत करतो त्याप्रमाणे सांगणार आहे. माझ्या चॅनलवर कोणतीही माहिती खोटी होणार नाही, येणार नाही. तरी शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, संपूर्ण व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, आपले जर सोयाबीनचे शेत असेल किंवा उडीद काढून वापशाला न आल्यामुळे ते शेत असेल किंवा कशाही शेत असेल, तुम्हाला जर सुरू हंगाम ऊस लावायचा असेल, पहिल्यांदा तुम्ही तणनाशक मारून घ्या. तणनाशक का मारायचं की सुरुवातीला त्याच्यावर जे तणावर जे बियाणे आलं आहे त्याची उगवण क्षमता वाढू नये पुढल्या वेळेस. त्यामुळं कुठलीही मशागत करायच्या आधी पहिल्यांदा तणनाशक मारा. त्यानंतर तुम्ही डायरेक्ट नांगरलं तरी चालतं आहे, कारण पहिल्यांदा रोटर नांगरलं तर डबल खर्च होतो, त्यामुळं नांगरट चांगली करा खोल अशी. त्यानंतर तुम्ही नांगरल्यानंतर एक आठ ते दहा दिवस रान वाळू द्या. रान वाळल्यानंतर तुम्ही डायरेक्ट रोटर मारा. रोटरानंतर रोटरने तुमचे काय होईल, सगळे नांगरले ढेकळे सगळे भुगा होतील व सगळे म्हणजे सगळे किडे मुंग्या ते मरून जातील म्हणजे. परंतु त्यानंतर दोन चार दिवस तळून द्या. जर रोटरने जर म्हणजे रोटर जास्त खाली जात नसल्यामुळे ढेकळं जर नाही बोगा झाली तर शक्यतो होणारच नाहीत. त्यामुळे तुम्ही त्यानंतर एक दोन दिवस गॅप घेऊन सात फणीने मोगडून घ्या. सात फणीने मोगडल्याने सगळे ढेकळे फुटून जातील व आपल्याला सरी काढायला काय अडचण येणार नाही, सरीवर ढेकळे येणार नाहीत. त्यामुळं सात फणीनं मोगडल्यानंतर त्यानंतर दोन तीन दिवसांनी तुम्ही डायरेक्ट सरी काढून घ्या. सरी काढल्यानंतर तुम्ही शेणखत तुर्तास टाकूच नका शक्यतो. शेणखत कधी टाकायचं ह्याचा मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. सुरुवातीला तुम्ही त्यानंतर डायरेक्ट ऊस लावून घेतले तरी चालते. काही खत टाकू नका, काही करू नका, कोणाचंही ऐकू नका. आधी खत टाकल्यानंतर कांडे उगवायच्या आधी काही उपयोग होणार नाही. कुठलंच खत टाकू नका, रासायनिक व शेणखत पण टाकू नका. आता तुम्ही सरी काढताय तर तुम्हाला चार फूट, साडेचार फूट, पाच फूट का सहा फूट हे कोणत्या फुटावर सरी काढायची आहे याचा मी याच्या मागीलच माझा व्हिडिओ आहे, तो पूर्ण बघा. त्यानुसार तुम्ही किती फुटावर काढायचे ते बघा. संपूर्ण माहिती दिली आहे त्या व्हिडिओमध्ये आणि सगळी माहिती खरी आहे, त्यामुळे कोणत्याही दुसऱ्या ह्याचं ऐकू नका चॅनेलचं. तो व्हिडिओ बघून तुम्ही सरी काढा व तुम्ही आडी सरी काढल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पाणी देऊन ऊस लावू शकता. व कोणता ऊस बियाणं लावायचं याचा पण त्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यावर एक पाच टॉप बियाणे सांगितले आहेत. त्याच्यासाठी मी एक सजेशन पण केलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, एक चांगलं बियाणं, तो पण पूर्ण व्हिडिओ बघा.
त्यामुळे तुम्हाला समजून जाईल. एवढीच मशागत करा, काही खर्च करू नका, खर्च वाढवू नका, उत्पन्नात वाढ होईल कशी याचा विचार करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला संपूर्ण खताचे डोस, बेस बेसळ डोस म्हणजे बाळभरणीचे व मोठा डोस हे सगळे व्हिडिओ होतील, तणनाशकाचे फवारणी. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करा, घंटी दाबा. अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांना सबस्क्राईब करा, करायला सांगा. धन्यवाद.